चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय श्रीराम. मी संदीप शिवाजी नाडगौडा नागवे, विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत चंदगड प्रखंड धर्मरक्षक म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. दिनांक तेवीस डिसेंबर हा दिवस आपण स्वामी श्रद्धानंदजी स्वामी यांच्या स्मरणार्थ धर्मरक्षा दिवस म्हणून साजरा करतो. तेवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व प्रखंडामध्ये धर्मरक्षा दिवस साजरा होतो. यानिमित्त चंदगड प्रखंडामध्ये हबप विठ्ठल पाटील महाराज कोल्हापूर, प्राणलिंग स्वामी निपाणी मठ तसेच पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहप्रमुख आरगाडे सर्व मी चंदगड प्रखंड धर्मरक्षक असे नियोजन होते. संत प्रवासाचे नियोजन करण्यात आले होते.
असतो मां सद्गमय, तमसो मां ज्योतिर्गमय, मृत्योर्मां अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. आपण आज आपलं वरिष्ठ लोक सर्व आपलं पुढं काय काय जगामध्ये होत चालत ते सांगितलं, त्यांना वंदन करून आपल्याला सर्वांना वंदन. आज आपलं देश श्रेष्ठ देश आहे. आपलं सारखं देश हुडकत गेलं तर जगामध्ये कुठं बी आम्हाला मिळणार नाही, एवढं श्रेष्ठ आपलं देश आहे. त्या देशामध्ये आपण सर्वांना जन्माला आलो. आल्यानंतर आपलं आपलं कर्तव्य कर्म करत राहायला लागणार. कोणचंही हे असावं असलं आपलं कर्तव्य आहे ते करत राहायला लागणार आहे. धर्मरक्षणा केलं तर आपल्याला धर्मरक्षणा रक्षो धर्मरक्षणा रक्ष धर्माला आम्ही रक्षणा करत असलं तर आम्हाला धर्मरक्षणा करत असते. त्यामध्ये आपण सर्वांनो आपलं हिंदूंचं काय आहे हे आम्हाला जास्त आवडत नाही. बाहेरचं असलं तर एका गोष्टी सांगितलं ते आम्हाला सर्वांना आवडत आहे. आता ती जगामध्ये आपलं भारतामध्ये म्हणावं बाहेरचं आम्हाला जास्त आवडत आहे, आपलं काय आहे बघा ते महत्त्व काही वाटत नाही.
आम्ही असंच थोडे दिवस गेलं तर पुढं काय होईल, आपलं जीवन काय होईल, आपलं पुढं पुढचं पिढीला काय ठेवायला शक्य आहे, हा आपण विचार करायचं गोष्ट आहे. त्यासाठी ह्या रक्षण करण्यासाठी अनेक संत महान लोक होऊन गेलेलं आहे. आतापर्यंत टिकलंय म्हणलं तर संत महान लोकांचं मुळंच आतापर्यंत आपलं धर्म टिकलेलं आहे. त्यासाठी आज जगात इतिहास वगैरे तर आपल्यावर भरपूर वेळ आक्रमण हो होऊन गेलेलं आहे. सतरा वेळ आपल्यावर आक्रमण होत. आपण कोण आहे तीच माहिती नाही अगोदर. आत्मसाक्षात्कार होईल काय त्यांचं कस कसं आहे, आपलं धर्म कसं काय तर करून हे बुडवायचं ही विचारमध्ये भरपूर लोकांचा विचार आहे. आल्यानंतर आपल्या गावात विचार केलो, आता निमा लोक त्यांचा आहे, भरपूर लोक निमापर्यंत येऊन बसलेलं आहे. आता किती वेळ लागेल, पार पडाल थोडे दिवसच आहे. आपलं घरात अजून आलं नाही म्हणून तुम्ही बाळांनो सर्वांना गप्प बसू नको. दुसराचं घराला आग लागलाय, आपलं घरलीत काय आग लागलं नाही असं म्हणू नको. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्यावर आक्रमण होत आहे. आतापर्यंत भरपूर आक्रमण चाललं आहे, आम्हाला काही त्याच्यामध्ये माहिती नाही. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, तुम्ही रोज आम्ही उठल्यानंतर फळ खातो, खाता का नाही? कोणाचा हात नाही येते आपल्याकडे? त्यांच्याकडेच आपल्याकडे सर्व लोक आणतंय. तिच्यामध्ये काय काय केलं देवालाच माहित आहे, आम्ही काय सांगू शकत नाही. एक दिवस फक्त मन केलं तर तिने आपल्याला संपवायला शक्य आहे, तुम्ही लक्षात ठेवावा. फळामध्ये सर्व मागच्या वेक्षा आलं होतं बघा, ते काय काय केलं होतं सर्वांना माहिती आहे, ते काय आम्ही बोलणार नाही, आपलं तोंडाबाहेर नको. सर्व बुडून आणून इकत होतं ते लोक. झालं तरी बी अजून आम्ही जागृत नाही. आपल्याला काय संबंध आहे, झालं तर तिकडं झालं असेल, आपल्याला काय संबंध आहे. त्यांनी सर्व गोष्टीमध्ये तयारमध्ये आहे. आपलं गोष्टी कुणाला बी अजून कळायला तयार नाही. आपलं हिंदू एवढंच म्हणतो, कोण तर आलं तर जयकार घालतो, विषय संपला. त्यानंतर ह्या गोष्टी सर्वांना महिला लोक जागृत व्हायला पाहिजे. तुमचं दोन घर सांभाळायला शक्य आहे, एक आई वडिलाचं घर, एक नवराचं घर, दोन्ही सांभाळायला तुम्हाला शक्य आहे, दुसऱ्याला शक्य होणार नाही. त्यासाठी आपलं घरात व्यवस्थित संस्कार असावा, संस्कृती असावं, आपलं घर कसं संरक्षण होईल ते विचार करणे आवश्यकता आहे आम्हाला.